नमस्कार मित्रांनो, अगं सुनबाई, ही कसल्या रंगाची साडी तू घेऊन आली आहेस? हा रंग मला जराही आवडला नाही. आज जेव्हा संध्याकाळी ऑफिसवरून निघशील तेव्हा आपण मॉलमध्ये जाऊ आणि ही साडी बदलून घेऊ, चालेल ना? निर्मलाताई त्यांच्या सुनेला म्हणजेच रचनाला म्हणाल्या. त्यावर रचना हसत म्हणाली, ठीक आहे आई, मी आज संध्याकाळी ऑफिसवरून लवकरात लवकर निघण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला साडीचा रंग आवडला नाही ना, मग आपण ती साडी नक्कीच बदलून घेऊ. निर्मलाताई खुश झाल्या आणि म्हणाले, अगं सुनबाई, मला असं वाटलं की कदाचित तुला वाईट वाटेल. त्यावर रचना हसत म्हणाली, आई, मला वाईट का वाटेल? तुम्ही तर माझी इतकी काळजी घेता, माझ्यावर प्रेम करता, मग जर तुम्हाला साडीचा रंग आवडला नाही तर यामध्ये मला का वाईट वाटेल? प्रत्येकाची आपली आपली निवड असते. निर्मलाताई म्हणाल्या, हो ग सुनबाई, तुझं बरोबर आहे. मला फक्त साडीचा रंगच आवडला नाही, नाहीतर तू इतक्या प्रेमाने तुझ्या पहिल्या पगारातून ही साडी माझ्यासाठी आणलीस, त्यामुळे मला खूप चांगलं वाटलं. आणि हो, मी तुझा डब्बा तुझ्या पर्समध्ये ठेवला आहे, ऑफिसमध्ये वेळेवर जेवून घे. रचना हसत हसत होकारार्थी मान हलवू लागली आणि सासूबाईंना बाय म्हणून स्कूटी घेऊन ऑफिसला निघून गेली. 5 महिन्यांपूर्वीच रचनाचं लग्न रवीसोबत झालं होतं. रचना अगदी शिकलेली आणि सर्व गुण संपन्न मुलगी होती. लग्नानंतर रवी तिच्यावर खूप प्रेम करायचा, पण रवीची एकच तक्रार होती की रचना लहान कपडे घालून पार्ट्यांमध्ये यायला तयार नसायची. एकदा रवीच्या ऑफिसमध्ये पार्टी होती तेव्हा रवीने तिच्यासाठी अतिशय शॉर्ट स्कर्ट आणि टॉप आणला होता तेव्हा रचनाने तो ड्रेस घालण्यास नकार दिला. पण दुसऱ्या दिवशी काय झालं कुणास ठाऊक, रवीने ऑफिसवरून आल्यानंतर सांगितलं की पार्टी कॅन्सल झाली आहे. खरं तर रचनाचे विचार आजकालच्या काळानुसारच होते, पण ती अगदी छोटे कपडे घालू शकत नव्हती. रवी तिला वारंवार समजवायचा की तू सुद्धा आजकालच्या काळानुसार छोटे कपडे घालत जा, नाहीतर जीवनात खूप मागे राहून जाशील. माझ्या ऑफिसमध्ये अनेक मुली छोटे छोटे कपडे घातल्यामुळे खूप सुंदर दिसतात. त्यामुळे आता रचना सुद्धा इतर बाबतीत आजकालच्या काळानुसार मॉडर्न मुलगी झाली होती, पण इतक्या लहान कपड्यांमध्ये ती अस्वस्थ व्हायची. निर्मलाताईंना त्यांच्या सुनेविरुद्ध कोणतीही तक्रार नव्हती. त्यांना असं वाटायचे की आपली सून जशी आहे, ज्या रूपात आहे, हे त्यांच्यासाठी योग्य आहे, कारण ती घराचा कारभार उत्तम प्रकारे सांभाळत होती. रचना सुद्धा त्यांच्याशी प्रेमाने वागायची. तिने घर आणि कार्यालय अतिशय कुशलतेने सांभाळलं होतं. महिन्याभरापूर्वीच ती नवीन नोकरीवर रुजू झाली होती आणि तेव्हापासून ती थोडी व्यस्त झाली होती. तरीही ती तिच्या सासूची उत्तमरित्या काळजी घ्यायची. संध्याकाळी त्यांनी एकत्र भेटून ती साडी बदलली आणि जेव्हा ती खाली आली तेव्हा रचना म्हणाली, चला आई, आपण जाऊन काहीतरी चटपटीत खाऊ. जेव्हा त्या दोघीही चाट खाण्यासाठी मागे वळल्या तेव्हा निर्मला ताईंची त्यांच्या मैत्रिणीसोबत म्हणजेच जयाताईसोबत टक्कर झाली.
जयाताई निर्मलाताईंना पाहून खूप खुश झाल्या आणि त्या दोघांनी एकमेकांना मिठी मारली. जयाताई म्हणू लागल्या की अगं मैत्रिणी, किती वर्षानंतर आपली भेट झाली आहे. माझ्याकडे तुझा नंबरही नव्हता. तू ह्याच शहरात राहतेस का? त्यावर निर्मलाताई म्हणू लागल्या की मी सुरुवातीपासून इथेच राहते. तेव्हा जयाताई म्हणाल्या, माझा मुलगा तरुण 4 महिन्यांपूर्वी या शहरात आला आहे, म्हणून मी सुद्धा त्याच्यासोबत इथेच राहायला आली आहे. जेव्हा दोघांनी एकमेकांच्या मुलांच्या कंपन्यांची नावे विचारली तेव्हा असं कळालं की दोघांचीही मुले एकाच कंपनीत काम करतात. जयाताईचा मुलगा तरुण हा निर्मलाताईच्या मुलाचा म्हणजेच रवीचा बॉस होता. निर्मलाताई खुश होत म्हणाले की माझा मुलगा रवी तुमच्या मुलाच्या ऑफिसमध्येच काम करतो. त्यावर जयाताई म्हणाल्या, हो हो, मागच्या महिन्यात जेव्हा ऑफिसची पार्टी झाली होती तेव्हा रवी सुद्धा नक्कीच माझ्या घरी आला असेल. निर्मलाताई रवीचा फोटो जयाताईंना दाखवू लागल्या आणि म्हणाल्या, हा बघ माझा मुलगा. त्यावर जयाताई म्हणू लागल्या की हो हो, हा तुझा मुलगा सुद्धा आमच्या घरी आला होता, तेही तुझ्या सुनेसोबत. जयाताईचे शब्द ऐकून रचना स्तब्ध झाली. ती म्हणू लागली, काकू पण मी तुम्हाला कधीच भेटली नाही ना, मी कोणत्या पार्टीला गेलेली होती. हे ऐकून जयाताई म्हणू लागल्या, अगं मुली तू कोण आहेस? रवीची बायको आमच्या पार्टीमध्ये आली होती. त्यावर निर्मलाताई आश्चर्यचकित होत म्हणाल्या, ही तर रवीचीच बायको आहे. तेव्हा जयाताईंनी त्यांच्या पार्टीतील काही फोटो शोधून काढले आणि फोटोमध्ये असलेल्या मुलीला दाखवत म्हणाली, रवी या मुलीला घेऊन पार्टीमध्ये आला होता. निर्मलाताईंना आता सर्व कळत होतं. त्या म्हणू लागल्या की ही तर माझ्या मुलाच्या कॉलेजमधली मैत्रीण आहे. आज मी घरी जाऊन त्याची नक्कीच खबर घेते की तो असं खोटं का बोलला ते. संध्याकाळी जेव्हा रवी घरी आला तेव्हा निर्मलाताई हॉलमध्येच बसल्या होत्या. त्या म्हणू लागल्या की अगं सुनबाई, पुढच्या महिन्यात तुझ्या मैत्रिणीचं लग्न आहे ना? रवी आजकाल जरा व्यस्त असतो, त्यामुळे तू तुझ्या कोणत्या तरी मित्राला स्वतःचा नवरा बनवून लग्नाला घेऊन जा. त्यावर रवीला खूप राग आला आणि तो जोरात ओरडत म्हणाला, अगं आई, तू हे काय बोलत आहेस? मी असताना माझी बायको इतर कोणत्याही मुलासोबत लग्नाला का जाईल? तितक्यात निर्मलाताईंनी त्याच्या एका जोरात कानाखाली वाजवली. निर्मलाताईंना खूप राग आला होता. तेव्हा त्या थरथरत्या आवाजात म्हणाल्या, मी बोललेल्या गोष्टी तुला आज चुकीच्या वाटत आहेत ना? आणि तू म्हणजे त्या दिवशी तुझ्या ऑफिसच्या पार्टीमध्ये स्वतःच्या मैत्रिणीला स्वतःची बायको बनवून घेऊन गेला होतास, तेव्हा हक्काची बायको असताना सुद्धा स्वतःच्या मैत्रिणीला पार्टीला घेऊन जाताना तुला लाज नाही वाटली? रवी आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, आई तू हे काय म्हणत आहेस? तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल. तेव्हा त्याची आई रागाने म्हणाली, नाही, मला कसलाच गैरसमज झाला नाही. कदाचित तुला माहीत नाही की तुझ्या बॉसची आई माझी खूप जुनी मैत्रीण आहे. आज अचानक ती मला मॉलमध्ये भेटली, त्यावेळेस रचना सुद्धा माझ्यासोबतच होती. मग आमच्या गप्पा गोष्टींमध्ये मी तिला रचना ही माझी सून असल्याचं सांगितलं. तेव्हा ती आश्चर्यचकित झाली आणि म्हणाले की जर ही तुझी सून आहे तर त्या दिवशी पार्टीला कोण आलं होतं? मुला, मला तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. त्या क्षणापासून रचनाचेही हृदय तुटले आहे. त्यामुळे मी ठरवलं होतं की तुला चांगला धडा शिकवला पाहिजे. जरी रचना छोटे छोटे कपडे घालत नसली तरी शरीराचे अंग प्रदर्शन करणे म्हणजे मॉडर्न असणे असं असतं का? माझी सून शिकलेली आहे, आत्मनिर्भर आहे. कोणत्या सोसायटीमध्ये कशा प्रकारे उठायचं बसायचं हे सर्व गुण तिच्यामध्ये आहेत. तरीही तुला तिची लाज वाटत असली तर मी सुनेला सांगून देते की तू घटस्फोट घे आणि तू छोटे कपडे घालणाऱ्या मुलीला बायको म्हणून घरात घेऊन ये. तशी मुलगी इथे येऊन रचनासारखं तुझं आयुष्य सुधरवू लागली तर खूप चांगलीच गोष्ट आहे. दोन्ही बोटीवर स्वार करण्याची पद्धत माझ्या घरी चालणार नाही. तुला तुझ्या बायकोला योग्य तो मान सन्मान द्यावाच लागेल. तिला तिचे सर्व हक्क द्यावेच लागतील. याचा अर्थ असा नाही की तुझ्या आईची आणि तुझ्या घरची जबाबदारी ती सांभाळेल आणि इतर लोकांना नुसतं दाखवण्यासाठी कोणत्या तरी मुलीला स्वतःची बायको म्हणून तू घेऊन फिरशील. जर रचना इतर व्यक्तीला स्वतःचा नवरा बनवून घेऊन जाण्याची गोष्ट केली तर तू कशा प्रकारे रागवत होतास? मग आता विचार कर की तुझ्या बायकोला तुझ्या वागणुकीमुळे किती दुःख झालं असेल. आईची दटावणी ऐकून रवीचे डोके शरमेने झुकले. तो खोल आवाजात म्हणाला, आई मला माफ कर, मी या गोष्टीचा इतका खोलवर विचार केला नव्हता. माझ्या ऑफिसच्या पार्टीमध्ये बऱ्याच मुली छोटे छोटे कपडे घालून येतात, त्यामुळे मला असं वाटायचं की छोटे ड्रेस घालणे म्हणजे मॉडर्न होण्याची निशाणी असते. मी रचनाला मोठा गाऊन घालून घेऊन गेलो असतो तर माझ्या ऑफिसच्या मित्रांनी माझी खिल्ली उडवली असती की कसल्या मुलीसोबत याने लग्न केलं आहे. त्यामुळेच मी रचनाला तिथे घेऊन जाण्यासाठी संकोच करत होतो. माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली, कृपा करून मला माफ कर. त्यावर त्याची आई रागाने म्हणाली, आता तुझ्या बॉसला सुद्धा कळालं असेल की तुझी पत्नी ही रचना नसून इतर दुसरं कोणीतरी आहे. रचनाचा सन्मान तू परत कसा करणार? तुझ्या बॉस समोर तुझी काय इज्जत राहील? तसंही मी माझ्या मैत्रिणीला तुझ्याबद्दल सर्व काही सांगितलं आहे. तू त्यांच्या डोळ्यात डोळे कसा घालशील? रवीला या सर्व गोष्टींची लाज वाटू लागली. त्यामुळे तो आता काहीच बोलू शकत नव्हता. तो म्हणू लागला की आई, इतका खोलवर मी विचार सुद्धा केला नव्हता. मला असं वाटत होतं की एकाच दिवसाची गोष्ट आहे, त्यामुळे मी कोणाला तरी माझी बायको बनवून पार्टीला घेऊन जातो, असं म्हणत तो रडू लागला. तेव्हा त्याची आई त्याला प्रेमाने समजावत म्हणाली, आता जे काही झालं ते जाऊ दे, पण यापुढे अशा चुका होता कामा नये आणि भविष्यात तुला तुझ्या बॉस आणि सहकाऱ्यांना तुझ्याबद्दल कसं पटवून द्यायचं आहे हे तुझं तू बघून घे, कारण चूक तर तूच केली आहेस, म्हणून तुला त्याची किंमतही मोजावीच लागेल. रवी शांतपणे खोलीत गेला. रचनाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिने कधी विचारही केला नव्हता की इतकं प्रेम दिल्यानंतर सुद्धा आज रवीमुळे तिला लाजीरवाणं व्हावं लागत होतं. असो, रवीला त्याची चूक कळाली होती. तेव्हा त्याने रचनाकडे वारंवार माफी मागितली आणि रचनाने सुद्धा शेवटी त्याला माफ केलं. पण आता ऑफिसला जाताना रवीला खूप लाज वाटत होती. त्यामुळे त्याने दुसऱ्या ठिकाणी नोकरी शोधण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्याने काही दिवसांसाठी ऑफिसला सुट्टी घेतली. त्या दरम्यान त्याला दुसऱ्या कंपनीमध्ये चांगली नोकरी मिळाली. त्यामुळे त्याने त्याच्या जुन्या ठिकाणी राजीनामा दिला. आता त्याने विचार केला की इतरांना दाखवण्याच्या चक्करमध्ये केलेली चूक परत कधीच करणार नाही. मोठ्या ऑफिसमध्ये तो खूप खुश होता. एक आठवड्यानंतर तो त्याच्या बॉसच्या वाढदिवसाच्या पार्टीमध्ये रचनाला तिथे घेऊन गेला. तेव्हा सर्व लोकांनी अगदी प्रेमाने त्यांचं स्वागत केलं. रचना निळ्या रंगाच्या गाऊनमध्ये खूप सुंदर दिसत होती. तिकडे असणाऱ्या बॉसची बायको आणि इतर महिला कर्मचाऱ्यांमध्ये रचना अगदी लगेचच मिक्स झाली आणि त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करू लागली. तसंही रचनाचा स्वभावच होता की ती लवकरात लवकर इतर लोकांमध्ये मिक्स व्हायची. रवीला त्याच्या मागच्या वागणुकीमुळे खूप पश्चाताप होत होता आणि तो विचार करू लागला की कदाचित त्याने तशी चूक केली नसती तर त्याला आधीच ऑफिस सोडावं लागलं नसतं. उशीर जरी झाला असला तरी त्याने त्याची चूक सुधारली होती. त्याने आता ठरवलं होतं की आयुष्याचा जोडीदार कसाही असला तरी तिला नक्कीच मान सन्मान देईन आणि इतर लोकांसमोर सुद्धा स्वतःची बायको म्हणून प्रस्तुत करत जाईल. मित्रांनो, या जगात कोणीही परिपूर्ण नसतो. अशा परिस्थितीत तुम्हाला तुमच्या जोडीदाराची लाज वाटता कामा नये. जो व्यक्ती जसा आहे तशा प्रकारे त्याचा स्वीकार केला पाहिजे आणि लोकांसमोर अगदी आदराने आणि गर्वाने म्हटलं पाहिजे की हीच माझी जीवनसाथी आहे. तुमचं याबद्दल काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.